आज पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना राज्यातील काही महापालिकांनी मांस विक्रीवर बंदी घातली आहे. नागपूर, कल्याण, डोंबिवली, मालेगाव, अकोला, अमरावती, औरंगाबाद, नांदेड आणि पुणे या आठ जिल्ह्यांमध्ये मांस बंदी लागू करण्यात आली आहे. ही बंदी एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी पासून असली तरी यंदा जनतेतून तीव्र विरोध उमटताना दिसत आहे. नमस्कार, मी बंदगी N G T V Marathi news चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. आपण जर पहिल्यांदाच N G T V Marathi news चॅनलवरती आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा. स्वतंत्र आहार आंदोलन या नावाने नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी आपला रोष व्यक्त केला आहे. मुंबई, पुणे आणि नाशिकमध्ये काही ठिकाणी मटण आणि चिकनच्या थाळ्या घेऊन निषेध प्रदर्शन झाली. या आंदोलनात स्थानिक शेतकऱ्यांनी देखील सहभाग घेतला असून त्यांचे म्हणणे आहे की ही बंदी त्यांच्या आर्थिक नुकसानीचे कारण बनत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जितेंद्रआव्हाड यांनी मुंबईत मटण पार्टीचे आयोजन केले असून त्यांनी ही बंदी खाद्य स्वातंत्र्यावर हल्ला असल्याचे म्हटले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते संजय राऊत यांनी देखील या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला आहे. दुसरीकडे भाजप नेते आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बंदी हिंदू संस्कृतीचा आदर म्हणून लागू असल्याचे सांगितले, पण विरोधकांनी त्यांच्यावर दुटप्पी धोरण असल्याचे म्हणत हल्लाबोल केला. व्यापारी संघटनांनी उद्या सोळा ऑगस्ट राज्यव्यापी मांस विक्री सुरू ठेवण्याचा इशारा दिला आहे, तर सरकारकडून यावर काय कारवाई होईल याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. आपण N G T V Marathi news चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.